Alright alright friends, hello, नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Shree Thoughts. आणि मित्रांनो, आता फटाफट तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत आहेत, तर ह्याचं एकच कारण आहे की मी आता काही गोष्टी ठरवलेल्या आहेत, त्या मला आता तुमच्याशी ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करायच्यात. म्हणजे प्रत्येक वेळी आपण अशा प्रकारचे व्हिडिओज बनवतो, ऑब्व्हियसली ते तुम्हाला व्हिडिओज आवडत नाही, तुम्हाला फक्त पर्यटनाचे व्हिडिओ किंवा ट्रॅव्हल बघायला आवडतं. पण डोंट वरी मित्रांनो, त्या पण गोष्टी असणार आहेत आणि ह्याही गोष्टी असणार आहेत. आपण काहीतरी एक नवीन प्रयोग करतोय, नवीन काही गोष्टी सुरू करतोय. आता आपण एक प्रकारची आपली फॅमिलीच आहे, यूट्यूब फॅमिली आहे, आपली Shree Thoughts family आहे. तर तुम्हाला पण त्या प्रत्येक गोष्टी समजाव्यात किंवा पुढे पुढे आता काय काय गोष्टी आहेत त्या पण तुम्हाला अपडेटेड राहावात तुम्ही त्या गोष्टींमध्ये, त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे. तर सुरुवातीला आपण सगळ्या आपल्या गॅजेट्सच्या तुम्हाला मी तुम्हाला जे काही क्लिप्स दाखवले ना, त्याचं एकच रिझन आहे मित्रांनो, की त्याचं आहे ना तुम्हाला अजून पण काही माहिती पाहिजे असेल ना तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. म्हणजे कसं की आता सपोज आपला गोप्रो आहे, तर गोप्रोचा तुम्हाला डिटेल्ड व्हिडिओ पाहिजे का, किंवा डिटेल त्याचं एकदम म्हणतो ना आपण बारीक बारीक गोष्टीच्या वरती एक्सप्लेनेशन पाहिजेत का, तर ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आपण तशा प्रकारचे व्हिडिओज बनवूयात. म्हणजे डिटेल्डमध्ये एकदम एक एक गोष्ट आपण म्हणतो ना क्रिस्ट अँड क्लिअर क्रिस्पी अशा जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्या कमेंट करा, मी मी नक्की तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि प्रत्येक वेळेस हा असा अँगल चेंज करावा लागतो आहे मला तुमच्यासाठी. बाय the way, आता आपण आपल्या मुद्द्यावरती येऊयात. पहिली गोष्ट म्हणजे पहिला हा पॉईंट होता की जेवढे आपले गॅजेट्स असतील किंवा आपण जे काही इन फ्युचरसुद्धा आपण यूट्यूबसाठी काही परचेस करणार असेल ना, तर त्याचे डिटेल्ड व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत का, जेणेकरून जर तुम्ही कधी इन फ्युचर YouTube channel सुरू करणार असाल तर ते तुम्हाला फायदेशीर ठरेल. दुसरी गोष्ट म्हणजे लास्ट मागच्या वर्षी आपण एक प्रयत्न केला होता की काही ट्रिप प्लॅनिंगचे व्हिडिओ बनवायचे, जसं की आपल्या दिवेआगरचा आपण व्हिडिओ बनवला, दापोलीचा व्हिडिओ बनवला, त्याला तुम्ही भरभरून चांगला प्रतिसाद दिला होता. तर तशा प्रकारचे व्हिडिओज प बनवायचे आहेत का, कारण की आता ऑब्व्हियसली दिवाळी जवळ आलेली आहे, दसरा आलेला आहे, तर दिवाळी दसऱ्यानंतर भरपूर साऱ्या लोकांचे ट्रिप प्लॅनिंग असतात, भरपूर सारे लोकं फिरायला जातात, तर त्यांना ती गोष्ट म्हणजे आपले हे व्हिडिओज त्यांच्यासाठी उपयोगी पडावेत, तर हाच त्याच्यामागं माझा उद्देश असणार आहे. तर आपण त्या प्रकारचे देखील व्हिडिओज बनवणार आहोत आणि आता परत सुरू करणार आहोत. ऑब्व्हियसली आपण काही ठिकाणी जाणार नाही आहे, आपण फक्त गुगलवरून इकडनं तिकडनं सगळी माहिती मिळवून काही कॉन्टॅक्ट्समधनं इन्फॉर्मेशन काढून त्याचा एक कॉम्बो व्हिडिओ बनवून तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे.
आणि अर्थातच त्याच्यामध्ये ना आपण सगळ्या गोष्टीचं डिटेल तर सांगणारच आहोत, म्हणजे कोणत्या दिवशी कसा प्लॅन करू शकता किंवा दोन दिवसाचा प्लॅन, तीन दिवसाचा प्लॅन कसा असू शकतो, पाहण्यासारख्या गोष्टी काय काय आहेत, हॉटेल्स कसे निवडायचे, त्याच्यानंतर तिथलं बेस्ट फूड कुठलं ते कसं ट्राय करायचं, किंवा ट्रॅव्हलिंगचं कसं, रूट कोणता घ्यायचा जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन जाणार असाल तर, किंवा ज्यांच्याकडे गाडी नाही आहे तर त्यांच्यासाठी एस टी बसेसची काय सोय सोय आहे का, रेल्वेच काय काय ऑप्शन आहे का, या सगळ्या गोष्टी आपण त्या त्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ऑब्व्हियसली जसं की ना म्हणजे आपण जसं दिव्यागरचा व्हिडिओ बनवला होता आणि दापोलीचा, तर तो तर व्हिडिओ आपला बेस्टच झाले होते दोन्ही, पण त्याच्याही पेक्षा जास्त इम्प्रूव्हमेंट करून चांगली माहिती डिलिव्हर करण्याचा प्रयत्न हा माझा असणार आहे आपल्या त्या व्हिडिओजमधनं. So stay tune for this. So the basic conclusion एवढंच आहे मित्रांनो याच्यातनं की पहिली गोष्ट म्हणजे मी परत एकदा तुम्हाला सांगतो की ह्याच्यामध्ये ट्रॅव्हल कुठेही मिस होणार नाही आहे, ट्रॅव्हल कुठेही आपलं थांबणार नाही आहे, आपलं ट्रॅव्हलिंग कॉन्स्टंटली सुरू राहणार आहे, कंटिन्युअसली सुरू राहणार आहे. त्याच्यामध्ये आपली बाईक राईड, कार ट्रिप्स आणि आता आपण गडकिल्ले किंवा जे काही पर्यटन स्थळं आहेत ना ते आपण व्हिजिट करणार आहोत. आणि ऑब्व्हियसली जे आपल्या दोन वर्षापूर्वीचे वगैरे जे व्हिडिओ झाले होते ना तर ते प्लेसेस पण आपण काही रिव्हिजिट करणार आहोत. काही नवीन तिथल्या काही गोष्टी असतील, आजूबाजूला तुम्ही अजून काही काही गोष्टी कव्हर करू शकता, हे सगळं त्या ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. आणि आपल्या ट्रिप प्लॅनिंगच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतीलच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाईक रायडिंगवरनं आठवलं, आता नेक्स्ट एक एखाद दुसऱ्या आठवड्यातच आपली बाईक राईड होणार आहे. फक्त अजून लोकेशन ठरलेलं नाही आहेत कुठं, आपले दोन तीन लोकेशन आपल्या डोक्यात चाललेले आहेत, त्यापैकी कुठलं जर फिक्स झालं ना तर नक्की मी तुम्हाला सांगेन. आणि त्यासाठी इंस्टाग्रामला फॉलो करा, कारण की इंस्टाग्रामवरती लाईव्ह अपडेट्स असतात. इंस्टाग्रामवरती आपण निघालो की लगेच सकाळी आपली स्टोरी टाकलेली असते आणि व्हिडिओज ऑब्व्हियसली ट्रिपच्या नंतर किंवा दोन तीन दिवसानंतरच येतात. आणि मी तुम्हाला जे व्हिडिओच्या सुरुवातीला जी गोष्ट बोललो होतो ना की आपण आता काय करणार आहोत की बॅक टू बॅक व्हिडिओज टाकण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, कारण की ऑब्व्हियसली आपल्याला आता ग्रोथ पाहिजे. ऑलमोस्ट दोन वर्ष वगैरे होऊन गेलेली आहे चॅनल आणि फक्त आपण हजार अकराशे बाराशेपर्यंतच पोचलेलो आहे, म्हणजे सबस्क्रायबरचा काउंट सांगतो आहे मी. तर आता आपल्याला आहे ना थोडं फास्ट मुवमेंटमध्ये आपलेली आपली ग्रोथ पाहिजे आणि त्यासाठी मला तुमचा सपोर्ट पाहिजे. आणि सपोर्ट म्हणजे काय, मी तेच तेच त्या गोष्टी परत सांगणार नाही आहे. तर त्याच्यामुळे ना आपण व्हिडिओचा काउंट वाढवणार आहोत. त्यासाठी आपण आता ह्या दोन गोष्टींवरती जास्त भर देणार आहे. म्हणजे एकतर कुठल्याही आपण वस्तू घेतल्या तर त्याचा रिव्ह्यू, त्याच्यानंतर ट्रॅव्हल तर ऑब्व्हियसली या सगळ्यामध्ये ट्रॅव्हल कुठेही हरवणार नाही आहे मित्रांनो, ट्रॅव्हल सुरू होणार आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ट्रिप प्लॅनिंगचे व्हिडिओज.
आणि हो मित्रांनो, आता एक किंवा दोन आठवड्यातच आपली बाईक राईड होणार आहे, तर त्यासाठीचे पण काही प्रिपरेशन, म्हणजे छोटीशी दोन दिवसाची राईड असणार आहे, तरी पण आपण त्याचा एकच प्रिपरेशनचा व्हिडिओ बनवूयात. म्हणजे तुम्ही आपले गॅजेट्स तर सगळे बघितलेले आहेतच, म्हणजे कॅमेरा आपला, त्याच्यानंतर मीडिया मोड आहे, माईक, दोन दोन माईक्स आहेत आपल्याकडं, बॅग आहे आपली, त्यानंतर आपल्याकडं रायडिंग जॅकेट आहे, आपण नवीन हेल्मेट परचेस केलं होतं गोवा राईडसाठी. त्याच्यानंतर तिथं तुम्ही ते बघत असाल तर ते रायनॉक्सचं रेन कवरसुद्धा आहे. पाऊस अजून सुरू आहे त्यामुळं ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर गोवा ट्रिपच्या प्रिपरेशनमध्ये आपण ह्या सगळ्या गोष्टी कवर केल्या होत्या. तरी पण दोन दिवसाच्या ट्रिपसाठी पण आहे ना, तुम्ही कसं कसं प्लॅनिंग करू शकता किंवा त्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी म्हणजे म्हणता ना आपण विचारात घ्यायला पाहिजेत, तर त्या त्याचा एक मी व्हिडिओ बनवेनच आणि आपल्या ट्रिप प्लॅनिंगचे सुद्धा व्हिडिओ चालूच राहतील. सो हा एक छोटासा अपडेट व्हिडिओ मी आता इथंच एंड करत आहे. जास्त काही बोलण्यासारख्या गोष्टी नव्हत्या, फक्त एवढ्या एक ओव्हरऑल तुम्हाला ह्या गोष्टींची एक आयडिया असावी म्हणून ह्या गोष्टी सांगितल्या. बाकी इंस्टाग्रामला फॉलो करा, फेसबुकवरती पण मला तुम्ही रिक्वेस्ट पाठवा. आता तिथं मी पेज माझं बनवलेलं नाही, माझं अकाउंटच आहे नॉर्मल, तर तिथं तुम्ही मला फॉलो करू शकता किंवा तिथं फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा, मी लगेच ॲक्सेप्ट करेन. आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा मित्रांनो, कारण की इंस्टाग्रामवर लाईव्ह अपडेट्स असतात. आणि तुम्ही मला आहे ना, जर कुठल्या लोकेशनला वगैरे गेला असाल आणि तिथले तुम्ही फोटोज वगैरे तुमच्या स्टोरीला टाकत असाल ना, आणि तो जर तुम्ही मला मेन्शन केलं तर मी ऑब्व्हियसली तुम्हाला रिमेन्शन करणारच आहे. तर इंस्टाग्रामला मला मेन्शन करायलासुद्धा विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि चॅनल इथपर्यंत तो व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनल सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करून जा. ह्या गोष्टी फायदेशीर ठरतात. Okay, tata, bye bye.